नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या प्रमुख बातमीकडे वळूया. मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी आहे आजची खुशखबर कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 29 ऑक्टोबर 2025 या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट? कोणती मोठी खुशखबरयुक्त बातमी आहे? पेन्शन धारकांचा आणि कर्मचाऱ्यांचा कोणता फायदा या योजनेत आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांच्या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या खुशखबरयुक्त ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आणि बहुप्रतीक्षित मागणी पूर्ण झाली आहे. राष्ट्रीय सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एनपीएस आणि एकात्मिक पेन्शन योजना म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाइफ सायकल, ब्लेंडेड लाईफ सायकल या दोन नवीन गुंतवणूक पर्यायांना मंजुरी दिली आहे. अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की हे पर्याय सेवानिवृत्त नियोजन प्रक्रियेतील लवचिकता आणण्यासाठी आणि कर्मचाऱ्याला त्याच्या वैयक्तिक पसंतीनुसार त्याच्या सेवानिवृत्तीच्या निधीचं व्यवस्थापन करण्याची परवानगी देण्यासाठी तयार करण्यात आले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी होती की त्यांनाही गैर सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे या पेन्शनमध्ये अधिक गुंतवणूक करण्याचा पर्याय उपलब्ध करून द्यावा आणि यासाठी सरकारने त्यांना दोन पर्याय उपलब्ध करून दिले त्यांच्या मागणीनुसार. एनपीएस आणि यूपीएस अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आता अनेक गुंतवणूक पर्याय निवड करू शकतात. यामध्ये एक डिफॉल्ट पर्याय जो पेन्शन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे म्हणजे PFRDA यांनी वेळोवेळी परिभाषित केलेल्या गुंतवणुकीचा डिफॉल्ट पॅटर्न असतो आणि त्यानुसार दुसरा पर्याय स्कीम जी आहे ज्यात धोका कमी आहे, निश्चित परतावा जास्त आहे, 100% गुंतवणूक गव्हर्नमेंट सिक्युरिटी मध्ये केली जाते. एनपीएस ची सुरुवात 2004 मध्ये झाली तर यूपीएस ला केंद्र सरकारने 2004 मध्येच मंजुरी दिली आहे. एप्रिल 2025 पासून ही योजना लागू झाली आहे.
लाइफ सायकल पर्याय काय आहे? लाइफ सायकल पर्यायामध्ये अनेक उप पर्याय उपलब्ध आहेत. लाईफ सायकल मध्ये एलसी 25 पर्याय अंतर्गत कमाल इक्विटी वाटप 25% आहे, जे 25% 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत व्यक्तीला हळूहळू कमी होत जाते. तर एलसी 50 पर्यायामध्ये कमाल इक्विटी वाटप सेवानिवृत्तीचा निधी 50% पर्यंत मर्यादित आहे. त्याप्रमाणे ब्लेंन्सड लाईफ सायकल, ज्याला बीएलसी हा पर्याय म्हणतात, त्यामध्ये एलसी 50 ची सुधारित आवृत्ती आहे. या पर्यायात इक्विटी 45 वर्षाच्या वयापासून कमी होण्यास सुरुवात होते आणि ज्यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकालासाठी इक्विटी मध्ये गुंतवणूक करता येते. याशिवाय एलसी 75 पर्यायात इक्विटी वाटप 75% होते, जे 35 वर्षाच्या वयापासून 55 वर्षाच्या वयापर्यंत हळूहळू कमी होत जाते. आणि अशा प्रकारचे हे दोन पर्याय उपलब्ध करून दिले आणि त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी ते निवडावे करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.